शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, बरेच शेतकरी मित्र पॅनिक झालेले दिसत आहेत, बरेच शेतकरी मित्र सध्या एका निगेटिव्ह मानसिकतेमध्ये जाताना दिसत आहेत आणि म्हणून करता हा व्हिडिओ आपण करतोय की जो टोमॅटोच्या भविष्याबद्दल किंवा टोमॅटोची जी येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या सीझनमध्ये जी वाटचाल असणार आहे त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आपण करतोय. हा व्हिडिओ करतोय म्हणजे आपण चर्चा करतोय. मी एक शेतकरी आहे आणि मलाही जे काय वाटतंय किंवा मला जे काय या संदर्भात बोलायचं आहे ते मी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न सातत्यानं करत आलोय. आजही आपण तो प्रयत्न करणार आहे. शेवटी आपली शेती ही निसर्गावर अवलंबून आहे आणि निसर्गानं जरी आपल्याला एखाद्या वेळेस साथ दिली तर आपल्याला मार्केट साथ देत नसतंय. अशा अनेक फेजमधनं आपण आता मी स्वतः 20 वर्ष झालं स्वतः शेती करतोय, तुम्ही प्रत्येकजण शेती करत असाल, आपण पिढ्यानं पिढ्या शेती करत आलोय. आजपर्यंत आपल्या प्रगतीमध्ये आपल्या समृद्धीमध्ये ज्या काय अडचणी आल्या त्याच्यामध्ये महत्त्वाची अडचण ही मार्केटचीच आहे, म्हणूनच खरं तर मार्केटच्या संदर्भात आपण बोलत आलो. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की तुम्ही बरंच काय सांगितलं आणि थोडंसं मार्केट आता कमी होतंय. काय जणांनी तरी ठरवलंय की आता मार्केट असंच राहणार आहे किंवा ते पडूनच राहणार आहे. निश्चितपणानं एवढं निगेटिव्ह आपण आजच्या ह्या वर्षीच्या सीझनकडं बघू नये असं मला वाटतं यावर्षी. कारण ज्यावेळेस आपण प्रत्येकजण म्हणजे शेतीमध्ये ज्यावेळेस प्लांटेशन करत असतो त्यावेळेस तुम्ही बघताय की मी प्रत्येक वर्षी हे जे लावत असतो त्याच्यामध्ये थोडासा डाटा मी आल्याशिवाय, माझ्याकडे डेटा आल्याशिवाय किंवा मला ती शक्यता वाटल्याशिवाय मी कधी लागवडी करत नाही. आणि 6.5 एकराचं लावताना तर मी भरपूर अभ्यास केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की असं कसं, म्हणजे आता तर दर पडतायत वगैरे वगैरे, तर ठीक आहे, आपण बघितलं की 3 महिने 2-2.5 महिने तरी मार्केटमध्ये तेजी आहे आणि याचा आपण आता पुढचा सीझन जर धरला तर याच्यामध्ये एक वेळ अशी येणारच होती की तिथं थोडाफार दर ग्राफ हा खाली येणारच होता आणि हा खाली येऊनच वर जाईल, पुन्हा स्टेबल होईल, अशा पद्धतीची परिस्थिती येतच असते. आणि त्याच्यामुळं हे जे चाललंय आता थोडंसं आपल्या सर्वांसाठी ते अनपेक्षित आहे, परंतु ते परिस्थिती आली की आता मार्केट 20 रुपयापर्यंत किंवा त्याच्याही खाली आलेलं दिसतंय. 15 रुपये सुद्धा काय काय ठिकाणी मार्केट झालेलं आहे. आपलं सुद्धा मार्केटला परवा दिवशी 20ला गेला आणि आज आपलं मार्केट 17 रुपये झालेलं आहे, 16-17 रुपये झालेलं आहे साधारण. आपण आज मार्केटलाच गेलो नाही, बरीच कामं शेतामध्ये पण होते. पण आता मला पहिल्यांदा मला हे जे तेजी मंदी संघ आहे याच्याबद्दल थोडंसं मी माझं काम कसं असतंय हे सांगतो, कारण ते गरजेचं आहे. म्हणजे ते का गरजेचं आहे, कारण तेजी मंदी कशी चालते आणि आपल्याला त्याच्यावर मात कशी करता येईल. कारण हे मी अनुभवलंय अनेक वेळा, चांगलं कष्ट करून चांगलं भांडवल गुंतवून सुद्धा आपल्याला खूप वेळा अपयश आपण सुद्धा ते पचवलेलं आहे आणि यातून एक शिक्षण घेतलंय आपण, यातून एक एक आपण कला अवगत केली आहे आणि त्याच्यामध्ये जी कला आहे ती ही कला आहे. म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये माझे प्लॉट बघत असाल तर हे माझे सहा प्लॉट आहेत आणि त्या ह्याचं लागवड करत असताना माझा एक चालू झालाय, दुसरा प्लॉट मी उद्या पालवतोय, तिसरा प्लॉट आपला साधारण 15-20 दिवसानंतर पालवायला येईल, त्याच्यानंतर पुन्हा एक महिन्याने एक येईल आणि त्याच्यानंतर 1.5 महिन्यानंतर आज 1.5 महिना म्हणजे आज एक महिन्याचा कमी थोडा प्लॉट आहे आपला 20-48 तो 1.5 महिना लागेल अजून, म्हणजे साधारण 1.5 महिन्यानं चालू होईल आणि तिथून 1.5 महिना म्हणजे 3-3.5 महिने पुढचे माझ्याकडे माल उपलब्ध व्हावा ही मी काळजी घेतली आहे. याच्यामध्ये आपलं करतानाच असं नियोजन आहे की याच्यामधले 50% प्लॉटला जरी आपल्याला खर्च पाणी निघाला, 4 पैसे राहिले, त्याच्यातून आपण एका प्लॉटच्या ह्या 2-3 एकराची जरी जपणूक करू शकलो तरी या 2-3 एकराचा खर्च काढून आपल्याला तेवढे जरी प्रॉफिट झालं तरी चिक्कार झालं. आणि त्याच्यानंतर मात्र जे 2.5 एकराचा जो खर्च या 3 प्लॉटनी त्या प्लॉट 3 एकराचा काढून दिलाय ते जे प्रॉफिट येणार आहे ते आपल्याला राहिलं तरी बाद झालं. पण हे कशासाठी? हे फक्त तेजी आणि मंदीवर मात करण्यासाठी आपण काम करत असतो मित्रांनो. अनेक वेळा तुम्हाला वाटत असेल की एवढंच 5-6 एकर लावून टाकायला पाहिजे होतं, एकाच वेळेस लावायला पाहिजे होतं. मित्रांनो, आता जे प्लॉट चालू आहे त्याचेच पैसे घेऊन आपण आता जे काय पट्टी 10, 15, 20 हजाराची मी तुम्हाला शेअरसुद्धा पट्ट्या करत आलोय, तर त्याच पट्ट्या मी घेतोय आणि त्याची कामं करून घेतोय. 1-2 प्लॉटलाच आपलं भांडवल टाकलेलं हेच भांडवल आपण आता हाताखाली येतंय आणि हे येईल तसं भांडवल आपण बाकीच्या प्लॉटला खर्च करतोय. म्हणजे काय, हे आपण एक टेक्निक आपण वापरले की एक सीझन पूर्ण खेळायचा, प्रत्येक पहिल्या टप्प्यामध्ये, मधल्या टप्प्यामध्ये आणि शेवटच्या सुद्धा टप्प्यामध्ये आपले प्लॉट ठेवायचे. तेजी मंदीचं गणित कुठं ना कुठं तरी आपल्या हाताला लागतं आणि मग मंदीत आपण कसा तरी 1-2 प्लॉट आपले गेले तरी 1-2 प्लॉट आपल्याला खूप चांगले पैसे सुद्धा करून देतात. म्हणजे हा सुद्धा अभ्यास आहे. याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट आपण केली, याच्यामध्ये आपण खर्च जे आहेत ते आपल्या हातात ठेवले. म्हणजे आपल्याला अतिरेकी काम आपल्याला शेतीमध्ये करायचंच नाही. मुळात आपल्याला एक शास्त्रबद्ध, शिस्तबद्ध, शाश्वत असं काम करायचं आहे. ते काम होतं पूर्वी, आता सगळं बिघडलंय, सगळे धावत सुटलेत. 3000 क्रेट, 4000 क्रेट. पण मित्रांनो दरच नसेल तर तुम्ही या 3000 4000 कॅरेटचं उत्पादन घेऊन तरी काय करणार आहे? म्हणजे जे तोडायलाच परवडत नाही, ते वाहतुकीला परवडत नाही आणि मग तुमच्या झाडाला 4000 लागलेत म्हणून आनंद कशाचा मानतोय आपण? पण त्याच्यासाठी खर्च 3-3 लाख, 2.5-2.5, 3-3 लाख, 4-4 लाख रुपये खर्च करणारी ज्यावेळेस शेतकरी मी बघतो त्यावेळेस मलाच प्रश्न पडतो की शेतकऱ्यांनी उत्पादन वाढवून ह्या समस्या सुद्धा निर्माण केलेल्या आहेत. तुम्ही 2000वर या, 1500वर या, टोमॅटो हे असं शास्त्र आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला 500 रुपये दर हा खूप चांगला दर आहे आणि तुम्हाला 500 रुपये दर जर मिळाला आणि तुम्हाला 1500 कॅरेट जरी सहजासहजी निघाली, सीझनला ती निघतात आणि 1500 कॅरेटचे पैसे 500 रुपयानं जर घेतलं तर 7.5 लाख रुपये होतात. लाखभर रुपये सुद्धा खर्च करायची गरज पडत नाही. 5-5, 6-6 लाख रुपये नफा तुम्हाला होऊ शकतो. आणि एवढं सरळ साधं सोपं असताना तुम्ही त्याला किती अवघड करून ठेवलंय. त्याला तुम्ही 3-3 लाख, 4-4 लाख खर्च करणार आणि मग हे नाही निघालं, मंदी आली, प्लॉट खराब झाला, काढायला नाही परवडला तर ते 3-3 लाख रुपयाचं नुकसान तुम्ही सहन करण्याची मानसिकता ठेवता. याच्यामुळे शेती अडचणीत आलेली आजची. आपलं काम तसलं नाहीये. आपण खूप पद्धतशीर, म्हणजे आता आपण रविवारी भेटीगाठीचा कार्यक्रमच ठेवतोय. सातत्यानं येत आहेत, रोज येत आहेत शेतकरी भेटायला. मग त्याच्यापेक्षा एकाच वेळेस आपण सगळ्यांना ज्यांना यायचं आहे त्यांनी रविवार आलं तर एक चांगली सांगोपांग चर्चा आपल्याला करता येईल, म्हणून एकच दिवस आपण ठेवलेला आहे. त्याचाही फायदा आपल्या सर्व शेतकऱ्यांना होईल. मला काय वाटतं, म्हणजे येणारा जो सीझन आहे टोमॅटोचा तो कसा असेल? मला असं वाटतं की एक 8 ते 10 दिवसामध्ये अजून चांगले दर स्टेबल होतील. म्हणजे आज समजा 15ला आले असतील, 12ला आले असतील, 14ला येतील, 16ला येतील किंवा 10च्या पुढे येतील. परंतु नक्कीच या 15 दिवसामध्ये तुम्ही आज गुगलला टाका किंवा तुम्ही आज युट्यूबला सर्च करा हिमाचल आणि पाऊस, म्हणजे रेन म्हणून, हिमाचल रेन म्हणून जरी तुम्ही सर्च केलं, तिथं जे म्हणजे तांडव चालू आहे पावसाचा तो तुम्हाला दिसेल. म्हणजे हिमाचल मोठं पॉकेट चालू आहे सध्या आणि त्याच्यामध्ये खूप मोठं नुकसान होताना तुम्हाला दिसेल. 15 दिवसांनी ह्याचे खूप चांगले रिझल्ट तुम्हाला, म्हणजे आता त्यांचं नुकसान व्हावं ही आपली अपेक्षा नाही, परंतु हे असं असतंच, जर त्या सीझनला कुठेतरी नुकसान होतं कुठेतरी, म्हणून तर हे सगळं गणित जुळत असतं. तर हिमाचल हे पॉकेट जर एवढं मोठ्या प्रमाणावर खराब झालं तर निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या मालाला, क्वालिटी मालाला उठाव राहील. त्याच्यामुळे ते एक मला भविष्य वाटतंय. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या कोलारच्या किंवा चिंतामणी असेल कोलार, आता कोलारला खरं तर आंध्राचा माल चालला, खूप मोठ्या प्रमाणावर चालला, तिथून मालाची आवक वाढते आणि त्याच्यामुळे दर. पण एक आहे, ह्या ज्या आपल्या देशी व्हरायटी आहेत त्या देशी व्हरायटीमध्ये एक हे आहे की त्या लवकर संपतात पण, आणि तिकडं पूर्णपणाने 90% 80% हे देशीवर काम आहे आणि मग तो माल आला की पटकन प्लॉट रिकामे होतात. अशा पद्धतीचं त्यांचं ते टोमॅटोचं नियोजन आहे. आणि मग हे 15 दिवस त्याचे इम्पॅक्ट आपल्याला सहन करावे लागतील. 15 दिवसांना एवढी मोठी लाट उत्पादनाची राहणार नाही. तिथलं ज्यावेळेस उत्पादन कमी येईल, तुलनेनं महाराष्ट्रातलं उत्पादन थोडंसं वाढेल आणि ज्यावेळेस ट्रान्सपोर्टिंगचे विषय येतील त्यावेळेस निश्चितपणानं व्यापारी हे आपल्यात येतील, आपल्यात नवीन माल असतील, क्वालिटी माल असतील, त्यामुळे महाराष्ट्रातल्या मालाला चांगला उठाव देखील असेल आणि त्याच्यामुळं निश्चितपणाने येणाऱ्या सीझनमध्ये अनेक चढ उतार आपल्याला बघायचे आहेत. आत्ता कुठं तर सुरुवात आहे, आत्ता पिक्चर तो अभी सुरू हुई है म्हणल्यासारखं आहे. आत्ता कुठं तर सगळं चालू झालंय, ट्रेलर चालू आहे आणि आत्ताच आपले शेतकरी अगदी हार मानल्यासारख्या परिस्थितीमध्ये कमेंट्स करतायत. मित्रांनो, शेतीमध्ये खूप लढावं लागतं. तुम्ही जर शेती करत असाल तर स्वतःला आधी खंबीर करून घ्या, कारण तुम्हीच अवसान गाळलं तर तुमच्या घरचं, तुमच्या म्हणजे मी माझ्या घरच्यांना खोट्या पट्ट्या सांगितल्या. परवा ज्यावेळेस मी मार्केटमध्ये होतो आणि मुलांनी फोन केला की बाबा कसं गेलं आपलं टोमॅटो, आणि मला माहिती होतं की माझे आई वडील असतील किंवा घरचे असतील, यांचं सगळं लक्ष मार्केटकडे आहे आणि एवढे सगळे प्लॉट सांभाळायचे आहेत आणि त्यांची मानसिकता खराब करून चालणार नाही, म्हणून अक्षरशः मी खोट्या पट्ट्या घरी सांगितल्या. त्या दिवशी 500 रुपयानं 550 रुपयानं गेलेलं कॅरेट मी 800 रुपयानं सांगितलं आणि त्यांना थोडासा आनंदित ठेवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींचं नेतृत्व करत असता, तुम्ही ज्यावेळेस ही लढाई लढण्यासाठी हे सगळी तुमची सेना तुम्ही जमवत असता, त्यावेळेस तुम्ही जर गळून पडला, तुम्ही मग आपल्याला पर्याय असेल तर आपण शेतीच केली नसती, पण आपल्याला शेती करायची आहे, ही लढाई आहे आणि ही लढाई आपल्याला जिंकायची आहे, या हिशोबाने आपल्याला काम करायचं आहे. त्याच्यामुळं तेजी म्हणजे फार मोठी तेजी नाही उद्या 400-500 रुपयाचा दर मिळवून खूप चांगलं उत्पादन आपण यावर्षी घेणार आहे, त्याच्याबद्दल काय वाद नाही. तुम्ही प्लॉटवर अजूनही मी सांगतोय प्लॉटवर लक्ष ठेवा, आपलं काम हे चांगलं असलं पाहिजे. तुम्ही माझ्या प्लॉटवर कधीही येऊ शकता, तुम्हाला कुठेही तुम्हाला मालामध्ये, गुणवत्तेमध्ये, प्लॉटमध्ये अडचणी दिसणार नाहीत. एक अतिशय सुंदर काम माझं माझ्या शेतामध्ये चालू आहे, तुम्ही तसं करा. मार्केटचं कधीही वाढू शकतं, मार्केट कधीही आपल्याला एक संधी मोठी येऊ शकते, पण त्यावेळेस जर आपले प्लॉटच आपल्याकडे चांगले नसतील तर ही संधी सुद्धा आपल्याला साधता येणार नाही. त्याच्यामुळं निश्चितपणानं एक पॉझिटिव्ह अँगलने ह्या सगळ्या गोष्टीकडे बघा. आत्ता सुरुवात झाली आहे, येणारा सीझन तुम्हाला कुठंतरी अजून पावसाचा खूप मोठा स्पेल बाकी आहे. आत्ता कुठं तर आपल्या एखादा एखादा पॉकेटमध्ये थोडं थोडं झालाय. बऱ्याच ठिकाणी मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आढावा घेताना की मालं चिरलेली येत आहेत, तोंडापाशी सगळे ती लोडिंगला मालं चालणार नाहीत. जे फ्रेश प्लॉट चालू होणार आहेत त्याच मालाला उठाव राहणार आहे, 4-2 पैसे त्याला जास्त लागून येणार आहेत. त्याच्यामुळं फार निगेटिव्ह मानसिकतेत जाऊ नका. आपल्याला ही पॉझिटिव्हिटी टिकवायची आहे शेतीमध्ये, ही गरजेचीच आहे. कारण आपल्याला दुसरा डाव मांडायचा आहे. जरी समजा आपण फेल गेलो तर आपण काय सोडून पळून जाणाऱ्यातली माणसं नाही, आपण अविरत संघर्ष करणारी माणसं आहे. ऊन, वारा, पाऊस, वादळ काही येऊ द्या, आपल्याला मोडून पडायचं नाही. म्हणून आपण चांगल्या मानसिकतेनं काम करूया. मी माझे प्लॉट सांभाळतोय, तुम्ही सुद्धा तुमचे प्लॉट सांभाळा. आपल्या पट्ट्या चांगल्या मी तुम्हाला दाखवणार आहे यावर्षी. खूप चांगलं काम आहे, टप्प्याटप्प्यानं करा. तुम्ही सुद्धा हे तंत्र अवगत करा, हे खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला अख्खा सीझन तुम्ही त्याच्यामध्ये खेळू शकता. टप्पे करा आणि उत्पादन वाढवा आणि संधीचा लाभ सुद्धा त्याच्यामुळे आपल्याला भेटणार आहे. बोलत राहायचंच आहे, रोज हा संवाद चालू ठेवायचाच आहे, खचून जायचं नाही, लढायचं आहे आणि लढण्यासाठी आपल्या सर्वांची आपण एकत्र असणं गरजेचं आहे. या रविवारी भेटणारच आहे आपण, बरेच शेतकरी येणार आहेत, त्यांचे सगळ्यांचे फोन कॉल्स आहेत आणि सगळेच शेतकरी आता एका वेळेस आपण भेटून या सगळ्या लढाईला सामोरं मिळून आपण जाऊया. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.